अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड धरणातून संगमनेर तालुक्यातील पठार भागातील तेवीस गावांना जाणाऱ्या पाणीपुरवठा योजनेसाठी आलेल्या पाईपच्या गाड्या मुळा विभागातील शेतकऱ्यांनी अडवून ठेवल्या. आता भर पावसात पिंपळगावचं पाणी पेटलं आहे. हे पाणी कशामुळे आणि कोणत्या गोष्टीमुळे पेटले हे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मी विवेक चौधरी, उपसरपंच ललित बुद्रुक. आमच्या मोळा खोऱ्याच्या सरप सर्व सरपंचांच्या वतीनं असं सांगू इच्छितो की या पिंपळगाव खांड धरणामधून हा जो पाण्याचा पाणी पळवण्याचा हा जो घाट घातलेला आहे हा या संपूर्ण मुळा विभागासाठी एवढा घातक आहे की न भूतो न भविष्यती कोणालाही कोणत्याही मंत्र्याला संत्र्याला माफ करता येईल असं यात अजिबात मला वाटत नाही. अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर पिंपळगाव खांड धरण हे बुळकुळ्या एवढं आहे आणि दुसऱ्या बाजूला भंडारदरा आणि निळवंड्यासारखी मोठमोठी महाकाय धरणं आहेत. या धरणांमधून हे पाणी जर उचललं असतं तर त्यांना काय झालं असतं? विशेष म्हणजे असं की हा राजकारण्यांनी घातलेला हा जो घाट आहे हा मुळीच आम्ही मान्य करणार नाही. दुसरी गोष्ट अशी की खालून यांना पाणी उचलता आलं असतं, पण यांनी खालून पाणी न उचलता निळवंड्याचे जे कॅनॉल गेलेले आहेत, उजवा कॅनॉल असेल, डावा कॅनॉल असेल, तिथून पाणी उचलून पठारावरती एखादा स्टोर टँक केला असता, त्यात पाणी सोडलं असतं, तिथून ते पाणी उचललं असतं तर खूप चांगलं झालं असतं. पण येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही या राजकारण्यांना आम्ही अजिबात माफ करणार नाही. कारण आमदार अमोल खताळ साहेब असतील किंवा माजी आमदार माजी मंत्री माननीय थोरात साहेब असतील, यांनी मिळून हा जो घाट घातलेला आहे हा अकोले तालुक्याची जनता अजिबात मान्य करणार नाही. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की परिसरातील सर्व सरपंचांच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की जोपर्यंत नवीन पाण्याची निर्मिती होत नाही तोपर्यंत आम्ही अकोले तालुक्याच्या हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारे चर खोदून देणार नाही, पाईप टाकून देणार नाही. ही संपूर्ण मुळा परिसराच्या वतीनं आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, मजुरांच्या वतीनं, व्यापार व्यावसायिकांच्या वतीनं सांगतो आणि थांबतो.
नमस्कार, मी रमेश गोडसे, एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून या ठिकाणी पिंपळगाव खांड धरणाच्या संदर्भात ह्या पाईपलाईन जेव्हा पठारावर चालल्या तेव्हापासून आम्ही आंदोलनासाठी आम्ही सतत भांडत आहोत आणि अनेक वेळा आमदार साहेबांना भेटलो, विखे पाटलांना भेटलो, आणि भेटून सुद्धा आज आमच्या पदरी आम्हाला निराशा दिसत आहे. आणि याचं कारण असं की आम्ही जे ओरडतोय याच्याकडे कुणी लक्ष देत नाही, ना पालकमंत्री लक्ष देत, ना आमदार साहेबांना त्याचं गांभीर्य वाटत. आणि म्हणून आमची विनंती आहे की जर हा प्रश्न सुटला नाही, आमच्या पिं मुळा परिसरातील शेतकऱ्यांचं तुम्ही कृपया परीक्षा पाहू नका. या ठिकाणी माझी सगळ्या मुळा परिसराच्या वतीनं विनंती आहे की राजकीय भांडवल बाजूला ठेवा. पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांनी यामध्ये लक्ष घालून आम्हाला मुळा परिसराला न्याय देणं अपेक्षित असताना सुद्धा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं गाड्या पाठवणं किंवा आमच्यावर अन्याय करणं हे अतिशय अन्यायकारक आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या पालकमंत्री असतील, आमदार साहेब अमोल खताळ साहेब असतील, यांना सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला न्याय देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि जर या ठिकाणी पाणी निर्माण झालं नाही, पाणी निर्मिती हा मुख्य उद्देश आहे. आणि आम्ही ज्यावेळेला आंदोलन केलं त्यावेळेला विखे पाटलांना आम्ही गेलो, विखे पाटलांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला की पाणी निर्माण करू किंवा तुम्ही तो उद्भव बदला, या संदर्भात सुद्धा विखे पाटलांनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं होतं. पण अद्याप कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आणि आणि म्हणून या ठिकाणी परत पुन्हा पुन्हा पाईप पाठवले, याचा जर निर्णय व्हायला पाहिजे होता मंत्रिमंडळामध्ये. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी राजकीय पालकमंत्री असतील, खताळ अमोल खताळ असतील, आमदार साहेब असतील, यांना पुन्हा एकदा सगळ्यांना इशारा देतो की हा प्रश्न धसास लावल्याशिवाय तुम्ही कुठल्याही प्रकारचे पाईप पाठवू नका, पाईप गाडू नका, अन्यथा लोकांची परीक्षा पाहू नका, खूप मोठं जन आंदोलन होईल, या ठिकाणी अजिबात माफ केलं जाणार नाही, अशी माझी सगळी विनंती आहे. आणि म्हणून या प्रश्नाबाबत
आज आपल्यासमोर या अकोले तालुक्यातील शिवसेनेचे एक कट्टर आणि स्पष्टवक्ते नेते म्हणून प्रभाकरजी फापाळे आहेत, ज्यांनी आंबीचा लढा असेल किंवा पिंपळगावचा लढा असेल, गेले अनेक वर्ष म्हणजे पन्नास साठ वर्षापासून अगदी मंत्र्यांच्या गाड्या आडवेपर्यंत हा लढा दिला आणि या मुळा नदीत पाणी स्थिरावण्यासाठी प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे या योजनेबाबत जाणून घेऊया.
मी प्रभाकर सीताराम फापाळे, शिवसेना उपतालुका प्रमुख अकोले. गेली पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून या मुळा नदीवरच्या पाण्याच्या संदर्भात सातत्यानं आमदार विरोधी भूमिका घेतली. या मुळेमध्ये पाणी निर्माण झालं पाहिजे, लोक सुजलाम सुफलाम झाली पाहिजे, अशी आमची भूमिका कायम राहील.
हे होत असताना आंबीत राहिलं, बलठण झालं, कोथळा झालं, टिटवी झालं, सा सर्व झाली, पण ही अतिशय छोटी धरणं झाली. तदनंतर मुळा बारमाही व्हावी म्हणून आम्ही सातत्यानं आग्रह करत राहिलो. पावडे गुरुजी, हैदर पाटील, मंजुळा काका फापाळे ही सर्व मंडळी या मुळा बारमाही होण्यासाठी कार्यरत होती, ती गेली. त्यांच्या पाठीमागे आम्ही हा लढा चालू ठेवला. परिणाम त्याचा परिणाम पिंपळगाव खांड हे सहाशे दहा एम सेफ्टीचं निर्माण झालं. सहाशे दहा एम सेफ्टी निर्माण झाल्यानंतर त्याचं कार्यक्षेत्र ठरलं आभळवाडीपर्यंत, आणि त्या आभळवाडीपर्यंत या सहाशे दहा एम सेफ्टीचे दोन रोटेशन करायचे असं त्यामध्ये प्रस्तावित होतं. असं असताना मध्येच या तालुक्यातून पाणी संगमनेरच्या पठार भागासाठी नेण्याचा घाट घातला गेला आणि तो घाट जो घातला तो आम्हाला वाटलं होतं की बुवा हे थोरात साहेब या भूमिकेतून काहीतरी निर्णय घेतील, नवीन पाणी निर्माण करतील. परंतु दरम्यानच्या काळामध्ये विधानसभा झाली, थोरात पडले आणि त्यानंतर या तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये एक तरुण चेहरा निर्माण झाला, अमोल खताळ म्हणून. आणि अमोल खताळ हे माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संलग्न असल्यामुळे त्यांची निर्मिती या तालुक्यामधून झाली, आमदार म्हणून झाली. आणि मग हे पाणी पळवण्याचा घाट खऱ्या अर्थानं राधाकृष्ण विखे पाटील आणि अमोल खताळ या दोघांचाच आहे असा माझा ठाम आरोप आहे, ठाम विश्वास आहे की त्यांना खऱ्या अर्थानं पठारावर हे पाणी पळून न्यायचं आणि त्या माध्यमातून मुळा कोरडी करायची, मुळेचा सर्व शेतकरी उघडा नागडा करायचा, हा त्यांचा डाव आहे असं या निमित्ताने मला वाटतं. आणि म्हणून मी माझ्या या कोतुळ जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आमची जी काही जेवढी गावं आहे त्यांचं अजून पाणी पिण्याचं नियोजन झालेलं नाही, त्या सर्वांना पाणी पिण्याची गरज आहे, जनावरांना पिण्याची गरज आहे, शेतीला पाण्याची गरज आहे. या सहाशे दहा एम सी मध्ये भागत नाही, तरी सुद्धा हा घाट या द्वयीनं घातलेला आहे आणि म्हणून या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि आता जे काही पाईप यांनी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे पाईप या ठिकाणी आणण्याचे काम केलं त्याला आम्ही कडाडून विरोध केलेला आहे आणि हा सर्व शेतकरी, मुळेतला शेतकरी हे कदापि सहन करणार नाही आणि आम्ही त्यासाठी आमचं बलिदान सुद्धा द्यायला तयार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.